येत्या बावीस जानेवारीला अयोध्येत उभारण्यात आलेल्या राम मंदिरात रामलल्लाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यात येणार आहे. त्यामुळं बावीस जानेवारीकडं देशातल्या तमाम रामभक्तांचं लक्ष लागलंय. राम मंदिर उभारण्यासाठी अनेकांनी आपलं योगदान दिलंय. जेव्हा जेव्हा अयोध्येतील राम मंदिराचा विषय निघतो तेव्हा तेव्हा कारसेवक हा शब्दही ओघाने येतोच. पण कारसेवक म्हणजे नेमकी कोण, कारसेवा म्हणजे काय आणि राम मंदिराशी त्यांचं काय कनेक्शन आहे, याच प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर भारतीय इतिहासामध्ये सहा डिसेंबर हा दिवस खूप महत्त्वाचा मानला जातो, कारण एकोणीसशे ब्याण्णवमध्ये याच दिवशी बाबरी मस्जिद पाडली गेली. या दिवसापासून कारसेवक हा शब्द जास्त चर्चेत आला. असं बोललं जातं की हजारो कारसेवकांनी या राम मंदिर निर्माण आंदोलनामध्ये सहभाग घेतला होता. आता काही जण कारसेवक या शब्दातील कारचा अर्थ कार वाहनाशी जोडतील, पण याचा कार या वाहनाशी मुळीच संबंध नाही. मग कारसेवक शब्दाचा अर्थ काय होतो ते जाणून घेणंही गरजेचं आहे. काहींना असं वाटू शकतं की हा शब्द मराठी आहे, तर काही म्हणतील की हा हिंदी शब्द आहे, पण तो हिंदीही नाही आणि मराठीही नाही, तर कारसेवक हा संस्कृत शब्द आहे. यात कारचा अर्थ होतो कर म्हणजेच हात आणि सेवक म्हणजे सेवा करणारा. जो हाताने सेवा देतो त्यालाच कारसेवक म्हटलं जातं. म्हणजेच याचा अर्थ असा होतो की जे लोक निस्वार्थ भावनेने सेवा करतात आणि धर्माची रक्षा करण्यासाठी पुढाकार घेतात त्यांना कारसेवक म्हटलं जातं. इंग्रजीत याला व्हॉलंटियर असं म्हणतात. बरं, हा शब्द बाबरी मस्जिद प्रकरणानंतरच पुढं आला असं नाही, तर शीख धर्मग्रंथात सुद्धा हा शब्द आढळतो. जालियनवाला बाग घटनेच्या वेळी उधमसिंग यांनी कारसेवा केली होती असं म्हटलं जातं. याशिवाय अमृतसरमधील सुप्रसिद्ध सुवर्ण मंदिराची उभारणी कारसेवेतूनच झाली होती. त्यामुळं सुवर्ण मंदिराच्या उभारणीनंतरही कारसेवा हा शब्द प्रचलित झाला. पण असं असलं तरीही अयोध्येच्या अनुषंगानेच हा शब्द जास्त वापरला जातो. हे कारसेवक समाजाच्या कल्याणासाठी योगदान देणाऱ्या विविध उपक्रमांमध्ये गुंतलेले असतात. त्यांच्यातील समान धागा म्हणजे निस्वार्थीपणाची भावना. कारसेवकांची आणखीन एक उल्लेखनीय बाब म्हणजे ते जात, पंथ किंवा धर्माचा विचार न करता जीवनाच्या विविध क्षेत्रातील लोक समाजाच्या भल्यासाठी एकत्र येतात व विविधतेतील एकता दर्शवतात. एकूणच वैयक्तिक हितसंबंधापेक्षा सामूहिक हिताला प्राधान्य देऊन समर्पित भावनेने काम करणाऱ्या व्यक्तींना कारसेवक असं म्हणतात. आशा करतो की कारसेवक म्हणजे काय आणि त्यांचा राम मंदिराशी काय संबंध आहे हे तुमच्या लक्षात आलंच असेल. ही माहिती कशी वाटली ते कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जाता जाता फक्त एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि असेच नवनवीन मराठी इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.